जगदंब ना चिंता ना भीती, ज्यांच्या मनामध्ये राजे शिव छत्रपती, राजे शिव छत्रपती. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शिवाय sanjay patil. मी अंगणवाडीमध्ये शिकतो. आपल्या सर्वांचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवन कार्याला नमन करण्यासाठी ते जमलेल्या मावळ्यानो, आज 19 फेब्रुवारी माझ्यासाठी, तुमच्यासाठी व आपल्या सर्वांसाठी आनंदाचा दिवस. कारण हे तसेच आहे. हा दिवस काय साधा नाही, तो जन्मदिवस आहे माझ्या देवाचा, माझ्या शिवबाचा, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा. शिवाजी महाराज हे मराठी माणसाचा अभिमान, मराठी माणसाचा मान व मराठी माणसाची शान आहेत. मराठी माणूस कोणाला म्हणतात? छत्रपती शिवाजी महाराज की असे ऐकल्यावर ज्याच्या तोंडातून आपोआप जय असा आवाज येतो तो खरा मराठी माणूस. शिवाजी महाराजांचे नाव ऐकल्यावर ज्यांचे रक्त सळसळते, अंगावर शहारे येतात, छाती अभिमानाने फुलते, तो खरा मराठी माणूस. शिवाजी महाराजांचे नाव ऐकल्यावर ज्यांचे रक्त सळसळते, अंगावर शहारे येतात, छाती अभिमानाने फुलते, तो खरा मराठी माणूस. शिवाजी महाराजांनी रयतेचे राज्य निर्माण केले, हिंदवी स्वराज्य निर्माण केले. हे राज्य निर्माण करण्यासाठी त्यांनी आधी बाजीबापू देशपांडे, तानाजी मालुसरे, जीवा मला, शिवा काशीद यांच्यासारखे जीवाला जीव देणारे मित्र तयार केले. लोकांना त्रास देणाऱ्या अफजल खान, शाहिस्ते खान यांच्यासारख्या वाईट लोकांना त्यांनी धडा शिकवला आणि लोकांना आनंद देणारे, न्याय देणारे आपले शिवस्वराज्य पुन्हा निर्माण केले. मराठी माती आजही शिवबांना बोलवत आहे. इतिहास आम्हाला महाराजांची कीर्ती सांगत आहे. गड किल्ले वाचले आपल्याला न्याय मागत आहे. मराठी माणूस कुठे शिवच्या जगत आहे. खरंच हा प्रश्न मला नेहमी सतावत आहे. चला तर मित्रांनो, शिवच्या जगूया. आपण शिवाजी महाराजांसारखे चांगले मित्र बनूया. आपण स्वतःही चांगले मित्र बनूया. एकमेकांना मदत करूया. सर्वांनी आनंदाने राहूया. शिवबांना आनंद वाटेल असे शिवस्वराज्य पुन्हा निर्माण करूया. तर आणि तरच आपल्या महाराजांना आनंद वाटेल. छाती होती पोलाद ज्यांची, डोळ्यात ज्यांच्या अंगार. छाती होती पोलाद ज्यांची, डोळ्यात ज्यांच्या अंगार, त्या माझ्या शिवबाचा आज करते जय जयकार, आज करते जय जयकार. आस्ते कदम, आस्ते कदम महाराज गणपती गज अश्वपती भूपती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टपदान वेशित लायानकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर पौळ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस महाराज राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय असो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. धन्यवाद.